मी प्राध्यापक सुरेखा अनिल निघोट. अनेक वर्ष जसं कळतंय तसं बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना प्रेरित होऊन शिवसेनेचं काम करत असताना मी एक तालुका संघटिका म्हणून काम पाहिलंय आणि गोरगरिबाच्या समाजाच्या कामामध्ये मी नेहमी स्वतःचा खारीचा वाटा का होईना मी घेतलेला आहे. आणि जसं साहेबांची शिकवण आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्याच तत्वावर आज सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या सुखदुःखात मी सहभागी होऊन शिवसेना पक्ष वाढीसाठी आणि शिवसेना संघटना वाढीसाठी काम करत होते. परंतु आता ह्या महाविकास आघाडी आणि महायुतीच्या सरकारमध्ये दोन्ही ज्यावेळी महायुती आणि महाविकास आघाडी झाली, लोकसभेला मी एक शिवसैनिक म्हणून महाविकास आघाडीचं काम प्रामाणिकपणे पाहिलं आणि त्यावेळी त्यांनी आपल्याला शिरूर आंबेगावला शिवसेनेला उमेदवार देण्यात येईल असं कबूल केलं होतं. परंतु त्यांनी अचानक शिवसेनेला डावललं आणि संपूर्ण पुणे जिल्ह्यात फक्त एकच जागा ती खेडची, तीही भांडून आपण घेतली. तर एकच संपूर्ण पुणे जिल्ह्यात एकच जागा मिळाल्यामुळं आणि शिवसैनिकांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात लढा देण्याच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेच्या समस्यांमध्ये हिरिरीने उतरण्यासाठी मी एक अपक्ष उमेदवार म्हणून उभी आहे आणि मी 11 नंबर अंगठी चिन्हावर आता लढत देत आहे. सर्वसामान्य जनता माझ्या बरोबर आहे, तसेच सर्व निष्ठावंत शिवसैनिकही माझ्या बरोबर आहेत. प्रत्येक गावात मला अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. सर्वसामान्य जनता ही यांच्या राजकारण्यांना कंटाळलेली आहे आणि आज एक सर्वसामान्य कुटुंबातील एक महिला ही लढाई लढत असताना सर्वसामान्य माणूस माझ्या बरोबर आहे आणि त्यांच्या विश्वासाला मी कधी तडा जाऊ देणार नाही आणि ही मी त्यांना ग्वाही देते आणि सर्वांनी माझ्यावर विश्वास ठेवून अंगठी या चिन्हावर मतदान करावं असं मी त्यांना आवाहन करते आणि सर्वांनी मला एका महिलेला आशीर्वाद द्यावे अशी अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता ह्या ठिकाणी असं वातावरण आहे की लोकांच्या ज्या भावना आहेत हल्लीच्या काळात माणूस हा पैशाला आपापलेला, मी खरं सांगतो या तुझे का चालूच जमान्यात, त्याच्यामुळं या काळात की अशी लोकांची वृत्ती झाली की पद कुणाला द्यावं हे लोकांना सुद्धा अजून कळत नाही. आणि मी स्वतः जे बोलतो या अगदी अंतःकरणात तळमळीने बोलतो.
माणूस म्हणून जर जगायचा असेल तर अशा ह्या निवडणुकीच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण मत कुणाला तुमचा तुम्ही आत्म्याला विचार करून सांगा आणि त्याच माणसाला मत देऊन त्या माणसाला आपली सेवा करण्याची संधी प्राप्त करून द्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो. पण ह्या हल्लीच्या काळामध्ये माणसाला हेच कळत नाही. जे पैसे देणारे असतात पैसे देणार, पण पैसे दिल्यानंतर निवडून आल्याच्या नंतर त्यांचं सगळं भरणार, मग तुम्ही मेले तर तुमच्याकडे पाहणार नाही, याचा विचार तुम्ही आम्ही करत नाही. म्हणून प्रत्येकाने माणूस म्हणून जगायचा असेल तर माणसाने माणसाचा विचार करा असं मी सर्वांना विनंती करतो.
तर सध्या आता महाविकास आघाडीचे देवदत्त निकम हे उभे आहेत, महायुतीचे दिलीप वळसे पाटील आहेत, अपक्ष म्हणून सुरेखाताई निघोट आहेत.
हो हा,
तर तुमचं मत नेमके कोणाला आहे? तुम्ही कोणाच्या पाठीमागे?
कोणाला आम्ही जे समाजाचं कल्याणकाशी जी असणारी माणसं आहेत तळमळली अंतःकरणातून आणि अत्यंत मनपूर्वक भावनेने जर जनतेचं काम करणाऱ्या माणसाला ओळखून आमच्या मनातून आम्ही ते मत त्या माणसाला देणार. आणि शिवसैनिकाचा अर्थ जर केला तर ज्याने आपल्याला छत्रपती मानून नाव नेमले स्वतःला मानून घेतलेले अशा छत्रपतीच्या शिवसैनिकालाच मत देणं योग्य आहे आणि माझं त्याला मत आहे, हे ध्यानात ठेवा.
शिवसेना नेमकी कोणती?
हा, शिवसेनेचा उमेदवार कोणी असो, भले निगोटबाई असते, भले आणि दुसरे असते, आणि कोणी असो, त्यांनाच मत देऊन हा शिवाजी महाराजांची शान राखली पाहिजे.
शिवसेना नेमकी कोणती? शिवसेनेमध्ये दोन गट आहे, एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची आहे, एक शिवसेना एकनाथ शिंदे यांची आहे.
हो आहे,
तर तुम्ही नेमके कोणत्या शिवसेनेमध्ये?
त्यांची आहे. तर ही शिवसेना जी आहे ना, ती बाळासाहेब जे होते खास हे छत्रपतीचे भोगते होते. बाळासाहेब शिवसैनिक हे शिवछत्रपतीचे भक्त होते. त्यांनी ह्या दोघांना ज्या करून त्याला सांगितलं हे त्यांनी नाही सांगितलेलं, हे यांच्या मनाने स्वार्थासाठी केलेले, हे ध्यानात ठेवा पाहिजे आणि जनतेने समजून घेतलं पाहिजे.
एक मिनिट बाबा
सगळ्यांनी एक महिला उमेदवार आहे अपक्ष, 11 नंबर अंगठी चिन्हावर मतदान करा आणि एक सर्वसामान्य उमेदवार निवडून द्या.
येणार.
त्या बाबांची मुलाखत घे. बाबा लय भारी माणूस आहे, शिवसेनेचा माणूस आहे.
साहेबांनी मला सांगितलंय वरचा आहे येणार आहे म्हणून.